नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज ऑक्टोबर महिन्यातील पहिला शनिवार, स्वरचित गझल सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी स्वरचित गझल सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे गुरुविण कोण दुजा आधार. गुरुविण कोण दुजा आधार. वृत्त आहे अनलज्वाला. ऐकूया. अतिउष्म्याने चिंतित झाले सर्व चराचर. अतिउष्म्याने चिंतित झाले सर्व चराचर. वृक्षारोपण करुनी होऊ खार खरोखर. वृक्षारोपण करुनी होऊ खार खरोखर. बहरत जातो दिवस सुखाचा मित्रा आपुल्या. बहरत जातो दिवस सुखाचा मित्रा आपुल्या आपुला. माझ्यापेक्षा श्रेष्ठ म्हणून फळ हे सुंदर. माझ्यापेक्षा श्रेष्ठ म्हणून फळ हे सुंदर. आशिष द्यावा गुरुवर्य मला प्रावीण्याचा. आशिष द्यावा गुरुवर्य मला प्रावीण्याचा. शिकवण रीती प्रयास बघुनी झाले निर्भर. सरून गेले दिवस सुखाचे अत्तरापरी. सरून गेले दिवस सुखाचे अत्तरापरी. ठणकत असते रात्रंदिवशी दुःख निरंतर. ठणकत असते रात्रंदिवशी दुःख निरंतर. <coughs> लाड पुरवले आईने बघ अतिमुलीचे. लाड पुरवले आईने बघ अतिमुलीचे. माहेराला निघण्यासाठी होती तत्पर. लाड पुरवले आईने बघ अतिमुलीचे. माहेराला निघण्यासाठी होती तत्पर. हसत मुखाने निरोप दे मज सखे साजणे. हसत मुखाने निरोप दे मज सखे साजणे. औक्षण करण्या घेई निरंजन. औक्षण करण्या घेई निरंजन करात सत्वर. घटस्फोटाच्या रोज कहाण्या ऐकत असते. घटस्फोटाच्या रोज कहाण्या ऐकत असते. मीपणामध्ये डुंबत असते सदैव निरंतर. मीपणामध्ये डुंबत असते सदैव अंतर. अतिउष्म्याने चिंतित झाले सर्व चराचर. वृक्षारोपण करुनी होऊ खार खरोखर. वृक्षारोपण करुनी होऊ खार खरोखर. करुनी होऊ खार खरोखर. धन्यवाद.